सर्वांना नमस्कार. आज आपण श्री संत तुकाराम महाराज अभंग गाथेमधील अभंग क्रमांक एक ते पंधरा असे वाचन करणार आहोत. आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. आपण सुरुवात करूया. समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो. आणिक न लगे माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ नको देवा. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दुच्छित झनी जडो देसी. तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्म धर्म नाशवंत. यानंतर अभंग क्रमांक दोन. नये जरी तुझ मधुर उत्तर, दिधला सुस्वर नाही देवे. नाही तया विन भुकेला विठ्ठल, येईल तैसा बोल राम कृष्ण. देवापासी मागे आवडीची भक्ती, विश्वासेसी प्रीती भाव बळे. तुका म्हणे मना सांगतो विचार, धरावा निर्धार दिसेंदिस. अभंग क्रमांक तीन. सावध झालो सावध झालो, हरीच्या आलो जागरणा. जेथे वैष्णवांचे भार जय जयकार गरजतसे. पळोनिया गेली झोप होते पाप आडते. तुका म्हणे तया ठाया ओल छाया कृपेची. अभंग क्रमांक चार. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. हा अभंग अनेक कीर्तनकार आपल्या कीर्तनामध्ये घेत असतात. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्यापुत्र होतीची सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. तुका म्हणे मज घडो त्याची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. अभंग क्रमांक पाच. अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची. देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दिनाचा. आपुल्याच वैभवे शृंगारावे निर्मळे. तुका म्हणे जेवी सवे प्रेम द्यावे प्रीतीचे.
अभंग क्रमांक सहा. पावले पावले तुझे आम्हा सर्व, दुजा नको भाव होऊ देऊ. जेथे जेथे देखे तुझीच पाऊले, त्रिभुवन संचले विठ्ठला गा. भेदाभेद मते भ्रमाचे संवाद, आम्हा नको वाद त्यांसी देऊ. तुका म्हणे अनु तुजवीन नाही, नभाहुनी पाही वाढ आहे. अभंग क्रमांक सात हा दहा चरणाचा अभंग आहे. सुखे ओळंबा दावी गोहा, माझे दुःख नेना पाहा. आवडीचा मारिला वेडा, होय होय कैसा म्हणे भिडा. अखंड मज पोटाची व्यथा, दूध भात साखर तूप पथ्या. दो प्रहरा मज लहरी येती, शुद्ध नाही पडे सुपत्ती. निज नये खाली घाली फुले, जवळी न साहती मुले. अंगी चंदन लाविते भाळी, सदा शूळ माझे कपाळी. निपट मज न चले अन्न, पायली गहू सांजा तीन. गेले वारी तुम्ही आणिली साखर, सात दिवस गेली साडे दहा सेर. हाड गळूनी आले मास, माझे दुःख तुम्हा नेनवे कैसे. तुका म्हणे जिता गाढव केला, मेलियावरी नरका गेला. अभंग क्रमांक आठ. पुढे गेले त्यांचा शोधित मार्ग, चला जाऊ माग घेत आम्ही. वंदू चरणरज सेवू उष्टावळी, पूर्वकर्मा होळी करुनिया. अमुप हे गाठी बांधू भांडवल, अनाथा विठ्ठल आम्हा जोगा. अवघे होती लाभ एका या चिंतने, नामसंकीर्तने गोविंदाच्या. जन्म मरणाच्या खुंटतील खेपा, होईल हा सोपा सिद्ध पंथ. तुका म्हणे घालू जीवपणा चिरा, जाऊ त्या माहेरा निजाचिया. यानंतर अभंग क्रमांक नऊ. जेविले ते संत मागे उष्टावळी, अवघ्या पत्रावळी करुणी झाडा. सोवळ्या ओवळ्या राहिलो निराळा, पासुनी सकळा अवघ्या दुरी. परे परते मज न लागे सांगावे, हेतो देवे बरे शिकविले.
दुसऱ्या ते आम्ही नाही आतळत, जाणूनी संकेत उभा असे. येथे काही कोणी न धरावी शंका, मज चाड एका भोजनाची. लांचावला तुका मारीतसे झड, पुरविले कोड नारायणे. यानंतर अभंग क्रमांक दहा. देवाच्या प्रसादे करारे भोजन, व्हाल कोण कोण अधिकारी ते. ब्रह्मादिकांसी हे दुर्लभ उच्छिष्ट, नका मानू वीट ब्रह्मरसी. अवघिया पुरते ओसंडले पात्र, अधिकार सर्वत्र आहे येथे. इच्छादानी येथे वळला समर्थ, अवघेची अर्थ पुरवितो. सरे येथे ऐसे नाही कदाकाळी, पुढची वाटे कवळी घ्यावे ऐसे. तुका म्हणे पाक लक्ष्मीच्या हाते, कामारी सांगाते निरुपम. अभंग क्रमांक अकरा. अवगुणांचे हाती आहे अवघीच फजिती, नाही पात्रा सवे चाड, प्रमाण ते फिके गोड. विष तांब्या वाटी भरली लावू नये होटी, तुका म्हणे भाव शुद्ध बरा सोंग वाव. यानंतर अभंग क्रमांक बारा. हरीच्या जागरणा जाता कारे नये मना, कोठे पाहासील तुटी, आयुष्य वेचे फुकासाठी. ज्यांची तुझ गुंती ते तो मोकलिती अंती, तुका म्हणे बरा लाभ काय तो विचारा. अभंग क्रमांक तेरा. धर्माची तू मूर्ती पाप पुण्य तुझे हाती, मज सोडवी दातारा कर्मापासून दुस्तरा. करीसी अंगीकार तरी काय माझा भार, जीवीच्या जीवना तुका म्हणे नारायण. अभंग क्रमांक चौदा हा संत ज्ञानेश्वर महाराज हरिपाठामध्ये आलेला आहे. सुंदर ते ध्यान हा सुरुवातीला अभंग घेतला जातो. जय जय रामकृष्ण हरी झाल्यानंतर सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया. तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. यामध्ये पांडुरंगाचं वर्णन केलेलं आहे अत्यंत सुंदर अशा पद्धतीने.
यानंतर अभंग क्रमांक पंधरा. सदा माझे डोळे जडो तुझे मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. विठो माऊलिये हाची वर देई, संचरोनी राही हृदया माझे. तुका म्हणे काही न मागे आणीक, तुझे पायी सुख सर्व आहे. हा संत तुकाराम महाराज अभंग गाथेमधील अभंग क्रमांक एक ते पंधरा आपण वाचन केलेलं आहे. आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच आपणास अभंग ऐकण्याची आवड असेल तर नक्की कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा किंवा तुकाराम तुकाराम असे लिहा. आपण जास्तीत जास्त अभंग गाथेमधील अभंग घेण्याचा नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद. Thank you.